नमस्कार, मी अमृता खांडेकर. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका खास विषयावर चर्चा करणार आहोत, ओव्हल स्त्री शरीर रचना. जर तुमचाही आकार छान गोलाकार असेल आणि तुम्ही योग्य कपडे निवडण्याच्या शोधात असाल, तुम्हाला काही fashion tips हव्या असतील किंवा फक्त आत्मविश्वास वाढवायचा असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. चला तर मग ओव्हल शरीररचनेची सुंदरता साजरी करूया आणि तुमच्यासाठी योग्य असलेली फॅशन समजून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावरती तुम्हाला लगेचच समजेल. ओव्हल बॉडी शेप म्हणजे अंडाकृती शरीररचना. ज्या महिलांच्या शरीराचा मध्यभाग म्हणजेच पोट आणि कंबर हे तुलनेने रुंद म्हणजेच मोठे असतात आणि खांदे आणि कमरेखालचा भाग हा अरुंद आणि लहान असतो. बऱ्याचदा हात आणि पाय हे बारीक असतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर डोळ्यांना दिसणारी आकृती छान गोलाकार सफरचंदासारखी दिसत असेल तर त्या बॉडीला ओव्हल बॉडी शेप असे म्हणतात. तसेच सफरचंदासारखी दिसते म्हणून त्या बॉडीला ॲपल बॉडी शेप असेही म्हणतात. ओव्हल बॉडी शेपला सॉफ्ट आणि एलिगंट लुक मानला जातो, त्यामुळे योग्य फॅशन निवडल्यास तुम्ही सहज स्टायलिश दिसू शकता. दुसरी टेक्निक आहे मेजरमेंट्स. एक मेजरमेंट टेप घ्या आणि खांदे, कंबर आणि कमरेखालचा भाग किती आहे ते मोजा. जर त्यांचे मेजरमेंट जवळपास सारखेच आले तर त्या बॉडीला ओव्हल बॉडी शेप असे म्हणतात. कपडे खरेदी करताना या टिप्स लक्षात ठेवा. पहिली टिप आहे फॅब्रिक म्हणजेच कापड. तुम्ही सॉफ्ट कॉटन वापरू शकता, यामुळे तुम्हाला आरामदायक आणि हवेशीर वाटेल. जॉर्जेट आणि शिफॉन असे हलका फ्लो असलेले फॅब्रिक शरीरावरती मऊ लुक देतात. क्रेप आणि रेयॉन हे बारीक दिसण्यासाठी उत्तम फॅब्रिक आहे. लिनन आणि वेल्वेट थोडे स्ट्रक्चर्ड आणि एलिगंट लुकसाठी उत्तम आहे. नीट फॅब्रिक मऊ आणि शरीरावरती बसणारे असते, त्यामुळे शरीराला छान आकार येतो. जर तुम्हाला कापडामधलं एवढं काही समजत नसेल तर तुम्ही आपल्या हातांना छान वाटणारे मऊ, त्यांना मस्त फ्लो असणारे आणि कडक नसलेले कापड वापरायचे. दुसरी टीप आहे प्रिंट्स म्हणजेच फॅब्रिकवरती असलेले डिझाईन्स. लहान प्रिंट्स आणि व्हर्टिकल म्हणजेच उभे पट्टे असलेले ड्रेस तुमच्या शरीराला उंच आणि सडपातळ दर्शवतात, त्यामुळे तुम्ही बारीक दिसू लागता. डार्क कलर्स आणि लहान प्रिंट्स हे शरीराचा गोलसरपणा कमी दर्शवतात. असे छान फुलांचे प्रिंट्स असलेले ड्रेस तुम्ही वापरू शकता. या मोठ्या प्रिंट्समुळे गोलाकारपणा जास्त दिसू लागतो. जॉमेट्रिक किंवा अबस्ट्रॅक्ट प्रिंट हे शरीराचा समतोल राखण्यासाठी उत्तम पर्याय आहे. जॉमेट्रिक प्रिंट्स म्हणजे वेगवेगळ्या आकारांचे, जसे की चौकोन, त्रिकोण, वर्तुळ आणि रेषांचे डिझाईन्स. या प्रिंट्स कपड्यांना आधुनिक आणि स्टायलिश लुक देतात. अबस्ट्रॅक्ट प्रिंट म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं तर वाकडे तिकडे डिझाईन्स, ज्याला कोणताही स्पेसिफिक आकार नसतो. या प्रिंट्समध्ये रंगांचे मिश्रण असते आणि वेगवेगळ्या आकारांचे एकत्रित केलेले डिझाईन्स असते. याला ॲबस्ट्रॅक्ट प्रिंट असे म्हणतात. या फोटोजवरून तुम्हाला समजेल यामध्ये मोठे प्रिंट्स आहेत. तुम्ही तुमच्यासाठी छोटे प्रिंट असलेले फॅब्रिक निवडा.
जर तुम्हाला हे समजायला आणि एवढं लक्षात ठेवायला अवघड वाटत असेल तर तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ड्रेस खरेदी करताना कोणतीही प्रिंट्स असू दे पण ती फक्त लहान असली पाहिजे. मोठ्या मोठ्या प्रिंट्स असलेले आणि आडव्या रेषा असलेले ड्रेस अजिबात खरेदी करू नका. तिसरी टीप आहे साईज. तुमच्या साईजनुसारच कपडे निवडा. अतिशय घट्ट किंवा अतिशय लूज कपडे टाळा. जर तुम्ही जास्त लूज कपडे वापरले तर बॉडी फ्लॅट दिसेल, बॉडीला कोणताच कर्व दिसणार नाही. आणि जर जास्त घट्ट कपडे निवडले तर पोटाचा भाग उठून दिसेल. त्यामुळे तुमच्या साईजनुसारच कपडे निवडा. चौथी टीप आहे पॅटर्न्स. तुम्ही लॉंग स्ट्रेट कुर्तीज वापरू शकता किंवा जर तुम्हाला अनारकली पॅटर्न्स वापरायचे असतील तर त्याचा घेर हा छातीपासून सुरू झाला पाहिजे, कारण कमरेच्या लाईनपासून घेर सुरू झाला तर पोटाचा भाग हा फुगीर दिसेल. व्ही नेक किंवा स्कूप नेक टॉप्स घातल्याने तुमचा चेहरा आणि गळा लांबट छान दिसतो. गळा बंद किंवा छोटा गळा असलेला ड्रेस घालू नका, कारण गळा आणि छातीमध्ये ब्रेकच मिळणार नाही आणि तो भाग मोठा दिसेल. ऑफिससाठी तुम्ही छान शर्ट्स घालू शकताय, ए लाईन ड्रेसेस घालू शकताय, रॅप ड्रेसेस घालू शकताय किंवा अशी पट्टे असलेले ड्रेस घालू शकताय किंवा तुम्ही ब्लेझर सुद्धा घालू शकताय. ॲपल बॉडी शेपमध्ये पाय हे बारीक असतात, त्यामुळे पाय उठून दिसतील असे पॅन्ट्स आणि शॉर्ट्स वापरले पाहिजे. स्ट्रेट पॅन्ट किंवा boot cut, flared, wide bottom असलेले पॅन्ट्स वापरल्याने बॉडी बॅलन्स दिसेल. खूप टाईट किंवा स्किनी जीन्स घातल्यावरती पाय बारीक दिसू लागतात आणि शरीराचा वरचा भाग हा मोठा दिसू लागतो, त्यामुळे टाईट जीन्स टाळा. तुम्ही ए लाईन स्कर्ट वापरू शकता किंवा मिडल लेंथ ड्रेसेस हे ओव्हल बॉडी शेपसाठी उत्तम पर्याय आहेत. तुम्ही छान छान बेल्ट्स वापरू शकताय, त्यामुळे शरीराला कर्व दिसेल, पण बेल्टची साईज ही लहान ते मीडियम असली पाहिजे. या fashion tips वापरून एक परफेक्ट लुक बनवून तुम्ही सुद्धा अजून जास्त सुंदर दिसू शकताय. तुमच्या शरीराची रचना कशीही असो, पण आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास हा कोणत्याही पोशाखाचा सर्वात मोठा दागिना आहे. तुम्ही असेही सुंदर आहातच. फॅशन फक्त तुमची नैसर्गिक सुंदरता अधिक उठावदार करण्यासाठी आहे. तुम्हाला आनंद देणारे आणि आरामदायी वाटणारेच कपडे निवडा, कारण फॅशन ट्रेंड येतात जातात, पण आत्मविश्वास हा नेहमी ट्रेंडमध्ये असतो. स्वतःवरचं प्रेम हे सर्वात सुंदर फॅशन स्टेटमेंट आहे. तर आजच्या व्हिडिओसाठी इतकेच. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी पडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि तुम्हाला यामधली कोणती टीप आवडली आहे ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. छान रहा, मस्त रहा आणि इतरांसोबत स्वतःवरतीही प्रेम करा.